नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
भारताचे पहिले कृषिमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त चाळीस शेतकऱ्यांचा सन्मान. जय किसान फार्मर्स फोरमचे कृषीरत्न पुरस्कार सत्तावीस डिसेंबरला राज्यातील चाळीस शेतकऱ्यांचा सन्मान करून पुरस्कार देण्यात आला. भारताचे पहिले कृषिमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंतीनिमित्त कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख प्रेरणा पुरस्कार वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं व भारताचे रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, थोर अर्थतज्ज्ञ, माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करून पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय ब्रिगेडियर सुधीर सावंत, माजी खासदार मुंबई, प्रमुख अतिथी माननीय श्री भास्करराव भगरे, खासदार दिंडोरी, तसेच माननीय श्री दमदार कर्तव्यदक्ष ॲडव्होकेट राहुलभाऊ ढिकले यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचे पालन करून सात दिवसांचा दुखवटा पाळल्यामुळे ते या कार्यक्रमास येऊ शकले नाहीत. उपस्थित डॉक्टर जयराम पुरस्कर, ज्येष्ठ कृषी शास्त्रज्ञ माननीय doctor Sunil Dinde, doctor Kisan bio research institute माननीय सुहासराव शिंदे, संचालक कृषी विश्व ॲग्रीटिव्ह प्रायव्हेट लिमिटेड डॉक्टर मंगेश देशमुख, लोकविद्यापीठ माननीय साधनाताई जाधव, माननीय संचालक इफको माननीय गोरखभाऊ बोडके, माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय डॉक्टर संतोष जाधव, कार्यक्रम अधिकारी मुंबई आकाशवाणी माननीय सदुभाऊ शेळके, सेंद्रिय शेतीतज्ज्ञ माननीय पांडुरंग चव्हाण, ज्येष्ठ उद्योजक retirement Indian navy commando Sampatrao Patil, माजी क्रीडा सैनिक रिटायरमेंट अरुण भंडारे, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष व सैनिक मित्र महाराष्ट्र राज्य व जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलचे कार्यकारी संपादक राजेंद्र आहेर या सर्व मान्यवरांच्या हस्ते चाळीस शेतकऱ्यांना सपत्नीक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. निमंत्रक प्राध्यापक डॉक्टर संजय जाधव, संपादक आमची माती आमची माणसं, अध्यक्ष जय किसान फार्मर्स संयोजन समिती गोपीनाथ लामखडे, निवृत्ती न्याहारकर, गोरक्षनाथ जाधव, भगवान खरे, उत्तम रौंदळ, वसंत आहेर, बाळासाहेब मते, सविता जाधव, राजेंद्र धोंगडे, श्याम गोसावी, नाना पाटील, मयूर गौल, गणेश पाटील, प्रशांत भदाने, श्याम खांडबहाले, विजय पाटील मालुंजकर, बाळासाहेब फलटणे, रावसाहेब थेटे, आसिफ पठाण, संतोष केदारे, संदीप उपाडे, सुयोग जाधव, स्नेहल लामखडी व सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते. आमची माती आमची माणसं अंक प्रथम शेतकरी गौरव विशेष अंकाचे प्रकाशन व कृषीरत्न डॉक्टर पंजाबराव देशमुख प्रेरणा पुरस्कार वितरण समारंभ दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात माननीय खासदार भगरे सर यांची मनोगत व्यक्त करताना शेतकऱ्यांच्या कांद्याला योग्य भाव मिळावा म्हणून कायम प्रयत्न करत राहील असे आवाहन केलं. माजी खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत यांनी आपलं मनोगत व्यक्त करून शेतकरी मित्राचे लक्ष वेधून घेतले. अनेक मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. सर्व मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले. खासदार भगरे सरांचा जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष व सैनिक मित्र महाराष्ट्र राज्य व जागतिक न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक राजेंद्र आहेर यांनाही सत्कार करून सन्मान केला. सुप्रसिद्ध गायिका रेखा महाजन व सुखदा महाजन यांचा सुमधुर गीतांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिनेता व गायक तुषार वागुळदे जळगाव यांनी केलं.
सहकारी मित्र निवृत्ती न्याहारकर, व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर आणि ज्यांचा आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने सत्कार होतोय असे राज्यातून आलेले सर्वच पुरस्कार्थी शेतकरी बंधू भगिनी, पत्रकार बंधू मित्रांनो, आज मी सर्वप्रथम काल ज्यांचं निधन झालं असे आपल्या देशाचे माजी पंतप्रधान, जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग साहेब यांचं निधन झालं. आपल्या सगळ्यांच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि ज्यांनी या देशामध्ये पहिले कृषी मंत्री म्हणून एकोणावीसशे बावन्न ते एकोणावीसशे बासष्ट या कालावधीमध्ये देशाचे कृषी मंत्री म्हणून काम केलं आणि खऱ्या अर्थानं या देशाला शेतीच्या बाबतीमध्ये समृद्ध करण्यासाठीची जी पावलं उचलली गेली ते स्वर्गीय डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची जयंती आहे.
त्यांच्याबद्दल बोलायचं, मगाशी डॉक्टर संजय जाधव यांनी सांगितलं की ग्रामीण भागामध्ये ते शिकले. अमरावती सारख्या भागामध्ये त्यांचा जन्म झाला. शिक्षण त्या ठिकाणी घेतल्यानंतर परदेशामध्ये, त्या काळामध्ये परदेशामध्ये जाऊन ते माझ्या माहितीप्रमाणे केम्ब्रिजला केम्ब्रिज विद्यापीठामध्ये त्यांचं शिक्षण झालं. आणि पुढे एकोणावीसशे तीस मध्ये प्रांतिक मंत्रिमंडळ इंग्रजांच्या काळामध्ये स्थापन झाले होते. त्या काळामध्ये देखील त्यांनी हे कृषीच्या क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम केलं. भारताची राज्यघटना ज्यावेळेस तयार होत होती त्यावेळेस त्या राज्यघटनेच्या समितीचे मला वाटतं सदस्य होते किंवा अनेक मौलिक सूचना करण्याचं काम त्यांनी केलं. आणि पुढे देश स्वतंत्र झाल्यानंतर एकोणावीसशे बावन्न ते एकोणावीसशे बासष्ट, एकोणावीसशे बावन्न, एकोणावीसशे सत्तावन्न आणि एकोणावीसशे बासष्ट अशा तीन पंचवार्षिक निवडणुकीमध्ये त्यांनी या देशाच्या सर्वोच्च सभागृहाचं नेतृत्व केलं आणि कृषी मंत्री म्हणून खूप चांगल्या पद्धतीचं काम केलं. कारण या देशाची शेती वाचली. कारण इंग्रज ज्यावेळेस आपल्याला सोडून गेले त्यावेळेस देशामध्ये टाचणी सुद्धा निर्माण होत नव्हती. परंतु खऱ्या अर्थानं हा देश जर खरा वाचवायचा असेल तर शेतीला समृद्ध केलं पाहिजे आणि त्या पद्धतीची धोरणं पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर पंजाबराव देशमुखांनी सुरू केली आणि त्याचीच फळं आज आपण बघतोय. आपण सगळे शेती मातीमध्ये काम करतो. सरकारची धोरणं ही सातत्याने आपल्यावरती अन्याय करणारी. आता कधी स्वप्नही बघितलं नव्हतं मी खासदार होईल म्हणून, परंतु शेतकऱ्यांनी जर निवडणूक हातात घेतली तर काय होऊ शकतं. भगरे सरासारखा सर्वसामान्य माणूस सुद्धा खासदार होऊ शकतो. कारण माझा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये साडेनऊ तालुके, त्यापैकी साडेसात तालुक्यामध्ये कांदा हे प्रमुख पीक आहे आणि त्यानंतर मग द्राक्षे बाकीचे पिकं घेतली जातात. दहा वर्षामध्ये केंद्र सरकारने एकवीस वेळा कांद्याची निर्यात बंदी केली. अनेक वेळा शेतकरी रस्त्यावरती उतरले, परंतु सरकार त्याला काही दाद देईना. आणि मग सर लोकांनी ठरवलं, जर सरकार आपल्या बाजूने आपला विचार करत नसेल तर त्याचा दणका म्हणजे एका बाजूला धनशक्ती होती आणि मी तर सर्वसामान्य कुटुंबात आजही सर शिक्षक म्हणून म्हणजे निवडून येईपर्यंत काम करत होतो. पंचायत समितीमध्ये दहा वर्ष सदस्य होतो, सभापती उपसभापती म्हणून काम केलं, जिल्हा परिषदेला सदस्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली, सरपंच होतो गावचा. माझा स्वभाव आहे की जे करायचं ते प्रामाणिकपणे करायचं आणि ते करत राहिलो आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपला प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी त्या ठिकाणी मला मिळाली. कांद्याच्या बाबतीमध्ये आजपर्यंत मला एक चार एक वेळा बोलण्याची संधी मिळाली, त्याच्यामध्ये मी दोन वेळा कांद्याच्या विषयाच्या संदर्भात बोललो.
तिथे अतिशय परिस्थिती मी बघतो, आपण शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायला लागलं की लगेच त्यांची गणितं हे उलटी सुरू होतात, ग्राहकांचा विचार करून त्या ठिकाणी ते बोलतात. परंतु एका बाजूला मी त्यांना पाठीमागच्या अधिवेशनामध्ये गोयल साहेब होते किंवा त्या ठिकाणी जितीन प्रसाद वाणिज्य मंत्री होते, त्यांना मी सांगितलं की जो कांदा तुम्ही इथे दिल्लीमध्ये विकताय तो अतिशय दुय्यम प्रतीचा आहे की त्याला आम्ही खाद म्हणतो, आणि तो कांदा पस्तीस रुपये भावाने विकला जातोय. म्हणजे तिकडे शेतकऱ्याला भाव मिळत नाही आणि इकडे ग्राहकांना सुद्धा चांगल्या प्रतीचा कांदा मिळत नाही. आणि म्हणून आपण लक्ष घालावं. पाठीमागे चाळीस टक्के निर्यात शुल्क होतं किंवा निर्यात मूल्य साडेपाचशे युएस डॉलर होतं, ते हटवण्यासाठी प्रयत्न केले आणि ह्या अधिवेशनामध्ये वीस टक्के जे निर्यात शुल्क आहे ते जर हटवलं तर खऱ्या अर्थानं हा जो लाल कांदा आहे, लाल कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळेल, त्याचा उत्पादन खर्च सुटेल. शेतकरी वाचवायचा असेल तर या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आणि आज योगायोगाने पियुष गोयल साहेब सुद्धा नाशिकमध्ये येणार होते आणि आम्ही सगळे भेटून त्यांना हे निर्यात शुल्क कसं कमी करता येईल या दृष्टीने प्रयत्न करणार होतो. परंतु डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं निधन झाल्यामुळे सगळे शासकीय कार्यक्रम रद्द झाले. त्याच्यामुळे ह्या भावना शेतकऱ्यांच्या वतीने संसदेत पोहोचवल्या, परंतु शेतकऱ्यांच्या वतीने परत शेतकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी मांडणार होतो. जे जे करता येईल ते शेतकऱ्यांसाठी नक्कीच करण्याचा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न राहील. निवडणुकीच्या काळामध्ये म्हणजे आज मला या ठिकाणी कांदा रत्न पुरस्कार दिला आणि म्हणून ताई मला एक आठवलं की ज्यावेळेस निवडणूक चालू होती मला लोक खरंच हसायचे, भगरे सर उभे राहत आहेत लोकसभेला. परंतु मी मनाशी ठरवलं होतं की उमेदवारी मिळाली तरी आनंदाने स्वीकारायची, उमेदवारी नाही मिळाली तरी पक्षाचं काम करीत राहायचं. कारण मी एका बाजूला बारा तेरा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करत होतो आणि निवडणूक लोकांनी हातात घेतली ते सगळीकडे गेल्यानंतर म्हणजे मला मी साडेपाच सहा महिने फिरत होतो, कधीच मला एखादं तरी मा बुवा तुम्हीची उमेदवारी तुम्ही करताय आणि मग करू नका असं कधीच कोणी म्हटलं नाही. मागे पुढे लोक सांगायचे की बा भगरे सर कसे काय टिकतील, समोर एवढे राज्यमंत्री आहेत. परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी निवडणूक हातात घेतल्यानंतर जो मिळणारा प्रतिसाद होता, माझ्याकडे पैसे नव्हते, शेतकऱ्यांनी किंवा माझे शिक्षक मित्र या सगळ्या म्हणजे जिल्ह्यातल्या सगळ्या शिक्षकांनी ज्या त्या परीने काहींनी आर्थिक मदत केली, काहींनी प्रचारात भाग घेतला आणि मग अशा पद्धतीने ती निवडणूक ज्यावेळेस समारोपाला आली आणि पिंपळगाव बसवंतला समारोपाची सभा होती आणि त्यावेळेस जयंत पाटील साहेब आले होते, डॉक्टर अमोल कोल्हे होते आणि अजूनही बरीचशी नेते मंडळी त्या ठिकाणी आलेली होती. आणि त्यावेळेस शिवसेनेचे संपर्क प्रमुख जयंत भाऊ दिंडे आणि निफाडचे माजी आमदार अनिल कदम हे माझ्या शेजारी बसलेले होते. सर म्हणे आता
वेळ झालेला आहे आणि बोलण्यासारखा मात्र एक दोन विषय आहेत. ते डॉक्टर पुरकर यांनी जे पुस्तक लिहिलं आहे सेंद्रिय शेतीवर, ते पहिल्यांदाच मी बघतोय कुणी सेंद्रिय शेतीवर पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्याची नितांत गरज होती. कारण आम्ही नैसर्गिक शेती डॉक्टर पाळेकर यांच्याबरोबर सुरू केली आणि आमच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये बरेच वर्ष केल्यानंतर मग पंतप्रधानाकडे गेलो, कारण I C R आणि सगळे अधिकारी विरोध करत होते नैसर्गिक शेतीला, आणि त्यांना विनंती केलं, हे ऍक्च्युली नैसर्गिक शेती जी आहे ती शेती पद्धत म्हणजे विषमुक्त अन्न निर्माण करण्याचं साधन आहे आणि विषमुक्त अन्न निर्माण केल्याशिवाय भारतीय जनतेचं आरोग्य काही चांगलं होणार नाही आणि आरोग्य जर चांगलं नसेल तर हा समाज आनंदी होणार नाही. आणि आनंदी आणि संपन्न समाज निर्माण करण्यासाठी सेंद्रिय शेती असो, नैसर्गिक शेती असो, याची नितांत गरज आहे. पण त्यात लिखाण काय फार झालेलं नाही. मी डॉक्टर पुरकरांचं अभिनंदन केलं की तुम्ही अशा प्रकारे एक पुस्तक लिहिलंय, ते जरूर मी वाचेन, आमच्या कृषी विज्ञान केंद्रातर्फे सुद्धा प्रसार करेन. हे म्हणून आपलं सर्वांचं अभिनंदन आणि सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हे पुस्तक आपण जरूर वाचावं आणि शेती पण त्या पद्धतीने करावं. त्याचबरोबर आज कसं आहे की आज मला आनंद झाला की भगरे साहेब ते निवडून आलेले आहेत, एक शेतकरी आहेत आणि शेतकऱ्याचं रिप्रेझेंटेशन लोकसभेत करणारे एक खासदार आहेत. त्यांच्याकडनं आमची हीच अपेक्षा आहे. कांद्याबद्दल त्यांनी बरंच काही बोलले. शेतकऱ्यांना संपन्न कसं करता येईल हा एक प्रश्नच आहे. म्हणून मी पहिल्या माझ्या नैसर्गिक शेतीच्या कार्यक्रमात डॉक्टर स्वामीनाथांना बोलवलं होतं आणि स्वामीनाथांना मी म्हटलं होतं की आता तुम्ही तर फार ग्रीन रेव्होल्युशन केलं, सगळं केलेलं आहे, अन्नधान्यात भारताला संपन्न केलं, पण आरोग्य जे आहे ते खराब होत चाललेलं आहे आणि त्यासाठी नैसर्गिक शेती आम्ही करावी का? आणि त्यांनी स्पष्टपणे एवढे मोठे सायंटिस्ट.
कार्यकारी संपादक आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.